चला मंडळी, आज बनवूयात घरी बनवलेल्या एकदम क्रिस्पी कुरकुरीत पुऱ्यांपासून चटपटीत चाट रेसिपी. त्यासाठी 1.5 कप मैद्यामध्ये थोडंसं ओवा, मीठ, तेल आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घेतलं. आता एक पिठाचा गोळा घेऊन त्याची पातळ अशी चपाती लाटून घेतली. त्यावर काट्याने छोटे छोटे होल करून घ्यायचे. आता बॉटलचं एखादं किंवा डब्याचं झाकण घेऊन छोट्या अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या आणि मीडियम फ्लेमवर तेलामध्ये ह्या पुऱ्या लाईट गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या. आता इथे रात्रभर सफेद वाटाणे भिजत घातले, त्यामध्ये पाणी, थोडंसं मीठ, बटाटे हे सगळं कुकरमध्ये घालून कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरे, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, चिमूटभर हिंग घालून कांदा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. त्यावर आता नेहमीचे थोडे थोडे मसाले घालून मिक्स करून घ्यायचे. मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं, टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आता त्यावर शिजवलेले वाटाणे घालायचे, चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला घालून झाकण ठेवून एक उकळी आणून द्यायची. आता नेहमीप्रमाणे चाटवर टाकण्यासाठी चिंच गुळाची चटणी, हिरवी चटणी, फेटलेलं गोड दही, चाट मसाला, भाजलेली जिरा पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर स्प्रिंकल करून वरून शेव घालून चाट तयार आहे.